नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50,000 जे आहेत योजना दूत भरती प्रक्रिया सुरू झाली असून यामध्ये GR देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. पात्रता यामध्ये 18 ते 35 वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. शैक्षणिक अर्हता कमीत कमी पदवीधर कॅन्डिडेट असला पाहिजे. त्यानंतर संगणकाचे ज्ञान असले पाहिजे. उमेदवाराकडे मोबाईल देखील असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा अधिवास म्हणजेच रहिवासी असणे गरजेचं आहे. इकडे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँकेचे आधार कार्ड जे आहे तर उमेदवाराच्या नावाने बँक पासबुक असणं गरजेचं आहे. आधार संलग्न खातं असणे गरजेचं आहे. तर या ऑनलाईन भरती प्रक्रियेला सुरुवात झाली असून ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर यासाठी सर्वप्रथम महास्वयं या पोर्टलवरती यायचं आहे. लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. येथे आल्यानंतर सर्वप्रथम तर लॉग इन ID आणि पासवर्ड टाईप करून साइन इन या पेजवरती लॉग इन या पेजवर क्लिक करून तुम्ही लॉग इन करू शकता. जर नसेल तर येथे तर नोंदणी या टॅबवर क्लिक करायचं आहे. नोंदणी या टॅबवर क्लिक केल्यानंतर तर नवीन नोंदणी करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं पहिलं नाव येथे टाईप करायचं आहे, आडनाव देखील टाईप करायचं आहे. तर लक्षात घ्या, तुमचं नाव आधार कार्डवरती असेल तर येथे बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मधलं नाव टाईप करायचं आहे, जन्मतारीख, दिवस, महिना आणि वर्ष यामधून टाईप करायचं आहे. तर लक्षात घ्या, मधलं नाव देखील आधार कार्डवरती असेल तर बॉक्सवर क्लिक करायचं आहे. लिंग म्हणजे जेंडर या टॅबवर क्लिक करून तुमचं जेंडर निवडायचं आहे. आधार कार्ड नंबर न चुकता टाईप करून मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. कॅप्चा टाईप करून नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. OTP type करून कन्फर्म या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्फर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या आईचं नाव टाईप करायचं आहे. देश यामध्ये आल्याचं पाहायला मिळेल, राज्य देखील आल्याचं पाहायला मिळेल. जिल्हा या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तालुका येणाऱ्या यादीमधून तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर शहर गाव यादीमधून निवडायचा आहे. मातृभाषा निवडायची आहे. तुमचा पत्ता जो आहे तो न चुकता टाईप करायचा आहे. पिनकोड देखील टाईप करायचा आहे. नॅशनॅलिटी राष्ट्रीयत्व इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. धर्म या टॅबवर क्लिक करून येणाऱ्या यादीमधून तुम्हाला तुमचा धर्म निवडायचा आहे. वैवाहिक स्थिती मॅरिड, अनमॅरिड किंवा इतर जो ऑप्शन आहे ते तुम्ही घेऊ शकता. यानंतर पाहू शकता की जात प्रवर्ग येणाऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला तुमची कॅटेगरी आहे ती येथून निवडून सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का तर हो या टॅबवर क्लिक करायचं आहे. खाली एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता येणाऱ्या टॅबवरती क्लिक करून जी शैक्षणिक पात्रता आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, येथे तुम्हाला हायर जी शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे आहे ते तुम्ही यातून निवडू शकता. त्यानंतर स्ट्रीम या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ग्रॅज्युएशन निवडलं तर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तर त्याची जी शाखा आहे त्या तुम्ही निवडू शकता. त्यानंतर शिक्षण या टॅबवर क्लिक करून तुम्हाला शिक्षण जे झालेलं आहे ते तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर स्पेशलायझेशन किंवा पात्रता स्थिती त्यामध्ये तुम्ही कंप्लीट केलं आहात का किंवा शिकत आहात का अशा प्रकारचा ऑप्शन आहे तर कंप्लीट या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्कोरिंग प्रकार या टॅबवर क्लिक करून तुम्हाला पर्सेंटेज, पर्संटाईल किंवा जे ग्रेड असेल ते तुम्हाला टाईप करायचे आहे. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष या टॅबवर क्लिक करून तुम्ही जी शैक्षणिक पात्रता दिली आहे ती उत्तीर्ण कधी झालात ते वर्ष तुम्हाला येणाऱ्या यादीमधून वर्षामधून निवडायचं आहे. त्यानंतर पर्सेंटेज टाईप करायचे आहेत, माध्यम, त्यानंतर कॉलेज जे आहे त्या संस्थेचं नाव, त्यानंतर युनिव्हर्सिटी, बोर्ड, विद्यापीठ ही संपूर्ण माहिती सिलेक्ट करायची आहे किंवा नाव देखील तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल यामध्ये मोबाईल नंबर तुमचा अगोदर आलेला आहे. त्यानंतर ईमेल ID तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड देखील सेट करायचा आहे. पासवर्ड सेटमध्ये कॅपिटल लिपी, त्यानंतर स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर यांचा वापर करून पासवर्ड तयार करायचा आहे आणि येथे पुन्हा पासवर्ड प्रविष्ट करून खाते तयार करा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल आणि तुम्हाला ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे आणि पुन्हा होम पेजवरती यायचं आहे. तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर ID आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती पाठवलं जाईल. पुन्हा महास्वयं या पोर्टलवरती यायचं आहे. रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण प्रोफाईल तुम्हाला पाहायला मिळेल. आतापर्यंत तुम्ही जो प्रोफाईल भरला आहात त्यामध्ये शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव, इतर तपशील अशा प्रकारचे आयकॉन पाहायला मिळतील. तर यामध्ये संपूर्ण माहिती एडिट करण्यासाठी येथे संपादित करा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपादित करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्वप्रथम वैयक्तिक माहितीमध्ये तुम्हाला जर काही ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. संपूर्ण माहिती ॲड करून झाल्यानंतर सुधारणा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पॅन कार्ड वगैरे तुम्ही येथे ॲड करू शकता. त्यानंतर शैक्षणिक माहिती या टॅबवर क्लिक करून तुम्ही शैक्षणिक माहिती ॲड करू शकता. शैक्षणिक अर्हता येथे तुम्हाला 10वी किंवा 12वी जे काय शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर पाहू शकता की स्ट्रीम म्हणजेच कुठली जी स्ट्रीम आहे ती निवडायची आहे. शिक्षण किती झालेलं आहे म्हणजे स्पेशल विषय कोणकोणते होते येणाऱ्या यादीतून निवडायचे आहेत, नसतील तर टाईप करायचं आहे. नंतर पात्रता स्थिती यामध्ये पास की ॲपियर आहात ते तुम्हाला निवडायचं आहे आणि उत्तीर्ण वर्ष, त्यानंतर टक्केवारी, तसेच स्कोरिंग प्रकार आणि माध्यम या टॅबवर क्लिक करून जे माध्यम असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर कॉलेजचं नाव येणाऱ्या यादीमधून टाईप करायचं आहे, नसेल तर फक्त टाईप करून पुढे बोर्ड आणि विद्यापीठ निवडून जोडा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जोडा या टॅबवर क्लिक केल्यानंतर येथे एकापेक्षा अधिक एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही ॲड करू शकता. डिलीट या टॅबवर क्लिक करून डिलीट करू शकता. त्यानंतर खाली स्किल म्हणजे टायपिंग वगैरे जर काय तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही ते ॲड या टॅबवर क्लिक करून तुम्ही स्किल ॲड करण्यासाठी ॲड या टॅबवर क्लिक करायचं आहे. कोर्स निवडायचा आहे. कोर्समध्ये अनुभव कधीपासून आहे, कधीपर्यंत, वर्ष आणि महिना तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर संस्थेचं नाव, प्रशिक्षण कार्यक्रम, प्रशिक्षण स्थिती पूर्ण झालेला आहे की चालू आहे आणि अशा प्रकारे म्हणून ॲड या टॅबवर क्लिक करू शकता. तुम्हाला जर कुठला ITI वगैरे तुम्ही उत्तीर्ण असाल, टायपिंग उत्तीर्ण असाल तर तुम्ही येथे ॲड करू शकता. यानंतर तुम्ही कुठली जर पात्रता चाचणी जर उत्तीर्ण असाल तर ॲड या टॅबवर क्लिक करून तुम्ही डिटेल ॲड करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर तुम्ही येथे सुधारणा या टॅबवर क्लिक करून डेटा सेव्ह करू शकता. याचबरोबर तुम्हाला येथे कामाचा अनुभव असेल तर अनुभव या टॅबवर क्लिक करायचा आहे. एकूण अनुभव तुम्ही ॲड करायचा आहे. पदाचे नाव टाईप करायचं आहे. चालू तुम्ही कार्यरत आहात का किंवा मागील अनुभव असेल तर करंट चालूसाठी आणि प्रिव्हियस असेल तर मागीलसाठी या टॅबवर क्लिक करायचं आहे. संस्थेचं नाव पत्ता टाईप करायचा आहे. स्थान, त्यानंतर कधीपासून कधीपर्यंत होतात याची संपूर्ण डिटेल तारीख टाकायची आहे. क्षेत्र या ठिकाणी क्षेत्र टाकू शकता, प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट. त्याचबरोबर तुम्हाला उद्योग क्षेत्र कुठलं होतं त्यापैकी येणाऱ्या यादीतून निवडायचं आहे आणि त्यानंतर पेमेंट किती होतं येणाऱ्या लिस्टमधून तुम्हाला निवडायचं आहे. तर वार्षिक वेतन टाकायचं आहे आणि यामध्ये स्पेशलायझेशन असेल तर संपूर्ण माहिती टाईप करून ॲड या कॉलमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सुधारणा म्हणजे सेव्ह या टॅबवर देखील क्लिक करून संपूर्ण डेटा सेव्ह करू शकता. यानंतर इतर तपशील या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये इतर तपशीलमध्ये प्रेफरन्स, जॉब लोकेशन, तुम्ही लोकेशन कुठली हवी असेल ती ॲड करू शकता. त्यानंतर भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी वाचता, लिहिता आणि सांगता म्हणजेच बोलता येतं का, अशा प्रकारे सगळ्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. टॅबवरती क्लिक करून झाल्यानंतर नैपुण्य या ठिकाणी पाहू शकता की फ्लुएंट, मॉडरेट आणि पुअर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. संपूर्ण माहिती निवडून झाल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून तुम्हाला पाहू शकता की कापड गिरणी किंवा अवलंबित आहात का, तर असेल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात का, स्टेटस टाईप करायचा आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल तर येस म्हणून संपूर्ण डिटेल त्या संदर्भात ॲड करायचे आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, येस या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही डिसेबिलिटी किंवा दिव्यांग आहात का, असेल तर येस म्हणून तुम्हाला संपूर्ण डिटेल टाईप करावे लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अंशकालीन उमेदवार आहात का, माजी सैनिक आहात का, खेळाडू आहात का, जर येस म्हटलात तर संपूर्ण डिटेल त्या संदर्भात टाईप करावी लागेल. त्यानंतर बँक डिटेल, त्यामध्ये bank name, IFSC code, account number, branch code, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि सुधारणा म्हणजे सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि याचबरोबर तुम्हाला इथे तुमचा फोटो देखील अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर प्रोफाईल फोटो 2 MB पर्यंत JPG, JPG आणि PNG या फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे. रिझ्यूम देखील ब्राउज या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा रिझ्यूम अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण प्रोफाईल निर्मिती करायची आहे. प्रोफाईल निर्मिती करून झाल्यानंतर सुधारणा या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रोफाईल तयार करून झाल्यानंतर जनरेट रिसिप्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला येथे तुमचं एम्प्लॉयमेंट कार्ड तयार झाल्याचं पाहायला मिळेल. रजिस्ट्रेशन नंबर, संपूर्ण माहिती तुम्हाला येथे आल्याची पाहायला मिळेल. तुम्ही हे एम्प्लॉयमेंट कार्ड डाउनलोड देखील करू शकता. तर
या ठिकाणी असलेल्या job CMY KPY training search या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे सर्च टॅब ओपन होईल. तर येथे योजना दूत अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन टाईप करायचा आहे. योजना दूत या प्रकारचा ऑप्शन टाईप केल्यानंतर
क्लिक केल्यानंतर खाली योजना दूत अंतर्गत जे जॉब आहेत जिल्ह्यानुसार उपलब्ध झाल्याचे पाहायला मिळतील. सर्व जिल्ह्याचे योजना दूत जॉब उपलब्ध झालेले नाही, तर भंडारा असेल किंवा इतर जिल्ह्याचे अर्ज उपलब्ध झालेले आहेत, तर लवकरच सर्व जिल्ह्यांचे जे जॉब आहे ते उपलब्ध होतील. आणि येथे योजना दूत सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असणाऱ्या अप्लाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे अंडरटेकिंग येईल. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो जॉब आहे तुम्ही त्या जॉबला ॲप्लाय केला आहात, तुम्हाला अर्ज तिथे झालेला आहे. तर जॉब ट्रेनिंग ॲप्लाइड स्टेटस, तर येथे तुम्ही तुमचा स्टेटस पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करता येईल. अर्ज अजून सर्वांचेच उपलब्ध झाले नाही आहेत, प्रत्येक जिल्ह्यानुसार हे अर्ज उपलब्ध येथे होतीलच. त्यामुळे इथे सर्च टॅबचा वापर करून तुम्हाला योजना दूत या नावाने सर्च करायचा आहे. तर अशा प्रकारे योजना दूत या अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे तर यासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.